तर औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी आज बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेनं आंदोलन केलंय. कोल्हापुरात बजरंग दल चांगलंच आक्रमक झालं होतं. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची प्रतिकात्मक अशी कबर इथे आणली होती आणि ती नष्ट केली. दुसरीकडे संभाजीनगरमध्ये विश्व हिंदू परिषदेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला. पुण्यातही विहिप आणि बजरंग दलानं एकत्र येत कबर हटवण्याची मागणी केली. जळगावमध्ये विश्व हिंदू परिषदेचे तसंच बजरंग दल आणि विविध हिंदुत्ववादी संघटना एकत्र येत औरंगजेबाच्या कबरीविरोधात आक्रमक झाले. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध हिंदू संघटनांनी आंदोलन केलं. तर नागपूर आणि जळगावातही जोरदार आंदोलन झालं. तर इकडे औरंगजेबाच्या कबरीवरनं सत्ताधाऱ्यांमध्येच दोन गट पडल्याचंही दिसतंय. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात नको ही जनतेची भावना आहे असं भाजपच्या नितेश राणेंनी म्हटलंय. तर दुसरीकडे कांदा सोयाबीनचा प्रश्न मोठा की औरंगजेबाच्या कबरीचा असा सवाल राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींनी केलाय.
एक आव्हानच केलंय, काय सुचवायचंय नक्की?
नाही, शेवटी आज हिंदू समाजाची भावना हीच आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये त्या औरंगजेबाची जी काही कबर आहे ती आठवण आम्हाला नकोच आहे. ही हिंदू समाजाची भावना आहे. प्रत्येक जण आज अस्वस्थ आहे की बाबा ज्या औरंग्याने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचे हाल करून करून त्यांना संपवलं, त्याची ती कबर आपल्याकडे कशाला पाहिजे? काही लोकांना ती मोठी आठवण म्हणून वाटते, पण आम्हाला ती घाण हिंदू समाज म्हणून आम्हाला नको आहे. आम्हाला अशी कुठलीच चिन्ह नको जे आमच्या स्वराज्याच्या विरोधात जे उभे राहिले, ती कुठलीच घाण नको. कोणाला घाण पाहिजे असेल तर त्यांच्या पाकिस्तानमध्ये घेऊन जावं, बांगलादेशमध्ये घेऊन जावं.
औरंगजेबाची कबर असेल किंवा अफजल खानाची कबर असेल, या कबरीचं उदात्तीकरण कोणी करू नये या मताशी आम्ही पूर्ण सहमत आहोत. काल परवा सुधीर भाऊ मुनगंटीवार जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं तुम्ही स्टेटमेंट बघितलं, त्यांनी पण औरंगजेबाच्या कबरीच्या बाबतीत बोलताना सांगितलं का औरंगजेबाच्या जे थडगा आहे ते तसंच राहू द्या, मात्र त्याचं डेव्हलपमेंट करण्याची काही आवश्यकता नाही. पण माझं जे ज्यांनी आता 23 मार्चपर्यंत अल्टिमेटम वगैरे देणं सुरू केलं आहे राज्यामध्ये, माझं त्यांना विनंती आणि प्रश्न असा आहे की राज्यातले नेमके प्रश्न कोणते महत्त्वाचे आहेत? सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यात कांद्याचे भाव पडले हा प्रश्न महत्त्वाचा आहे, सोयाबीनचा प्रश्न महत्त्वाचा आहे, कपाशीचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतर एका शिक्षकाने तीन पाणी, एक शेतकऱ्याने तीन पाणी सुसाईड नोट लिहिलं बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तो प्रश्न महत्त्वाचा आहे, पाणी मिळालं नाही म्हणून.